ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे कैलासचा देवा शिवशंभो महादेवा, मया सुराचा शतशः प्रणाम, शतशः प्रणाम. मंदोद्वीप सोडिला आणि या नर्मदेच्या तीरावर आम्ही आमचं वसतिस्थान मांडलं. याला कारण काय असेल तर माझी बाळ केवळ मंदोदरी हिचीच इच्छा की आपल्याला लग्न करायचं ते स्वयंवर पद्धतीचं लग्न करायचं. कन्येची इच्छा परिपूर्ण करणं हे प्रत्येक बापाचं कर्तव्य आणि तेच बापाचं कर्तव्य परिपूर्ण करण्यासाठी हा मयासूर तत्पर ठरला. देशोदेशी आम्ही स्वयंवर त्या निमंत्रण पत्रिका पाठवल्या. हा हा म्हणता स्वयंवराचा शुभवेळ नजदीक आला. माझी बाळ हाती प्रेमाची प्रेममाला घेऊन स्वयंवर मंडपात दाखल झाली. ज्या क्षणी ती स्वयंवर मंडपात एका एका राजकर्त्याला, एका एका युवराजाला निहाळत होती, प्रत्येक कला माझी मंदोदरी हवीशी वाटत होती. पण माझ्या मंदोदरीच्या मनात एकही युवराज, एकही राजकर्ता मात्र घर करू शकत नव्हता. याचाच परिणाम म्हणजे माझ्या बाळेला त्या स्वयंवर मंडपात एकही राजकर्ता, एकही युवराज पसंत पडला नाही. प्रत्येकाला नकार देण्यासाठी आम्ही तत्पर ठरलो. पण ज्याची ज्याची दृष्टी माझ्या मंदोदरीवर पडली होती, माझ्या मंदोदरीच्या सौंदर्याला प्रत्येकाला भुरळ पडली होती. प्रत्येकाला वाटत होतं की आपल्याला सहचरणी लाभावी ती केवळ मंदोदरी सारखी. म्हणूनच माझ्या मंदोदीपावर प्रत्येक राजकर्ता, प्रत्येक युवराज हा आक्रमण करू लागला. याचा परिणाम म्हणजे माझी निष्पाप जनता ही होरपळली जात होती. निष्पाप सैनिक मारले जात होते. हे कुणामुळे घडत होतं तर केवळ माझ्या कन्येमुळं, म्हणजे मंदोदरीमुळं. हे आम्ही जाणीला मंदोदीप सोडिला नर्मदेच्या तीरी आम्ही आमचं वास्तव्य ठेवलंय. या ज्या क्षणापासून इथं आम्ही वास्तव्य ठेवलंय, माझ्या मंदोदरीचं नित्याचं कर्तव्य शिव मंदिरी जावं, पूजा करावी आणि बाप्पाचा आशीर्वाद घेण्यासाठी इथपर्यंत यावं. मग ज्या कर्तव्यासाठी माझी बाळ आहे निश्चितच इथं
बाबा, आपली बाळ आपल्याला नमस्कार करते.
या विश्वातील सारी सुख बाळ तुझ्या चरणाशी लोटांगण घेतील असा मंगलतेचा आशीर्वाद.
बाबा, आशीर्वाद मिळाला खरा.
बाळ मंदोदरी, नित्यशा आशीर्वचन प्राप्त होतात. हर्षभराला पुलकित होणारा मुखकमल आज जर का न्याहाळलं असेल तर नैराश्याचा सावट दिसतोय. बाळ मंदोदरी, असं काय घडलं गेलंय ज्या स्तवन तुझ्या चेहऱ्यावर ही निराशा दिसते?
बाबा, तुम्हाला सांगायला मला भीती वाटते हो.
असं काय घडलं गेलंय ज्यामुळं आज स्वतःच्या बापाला ती वस्तुस्थिती कथन करत असताना मनाच्या ठाई भीती निर्माण होते?
बाबा, आज जो प्रसंग माझ्या बाबतीत घडलाय तो तुम्हाला सांगायला भीती वाटते, म्हणून मला प्रथम अभय द्या.
दिला भाई, जे काही घडलंय केवळ कथन कर म्हणतोय.
ऐका बाबा, आपलं नित्याचं कर्तव्य कोणतं असेल तर शिवशंभू भोलानाथांची भक्ती करावी. अदृश्य रूपाने का होईना देवांचा आशीर्वाद घ्यावा. त्याच हेतून शंभूदेवांची भक्ती मी करत असते वेळी एकाएकी नर्मदेला आपला प्रवाह बदलला बाबा. नर्मदा एक सारखी विरुद्ध दिशेने वाहू लागली बाबा.
हा मंदोदरी, मुखातील शब्द असे बाहेर पडावे की त्या शब्दावर कुणीतरी विश्वास ठेवला पाहिजे. तू म्हणतोस नर्मदेला प्रवाह बदलला, विरुद्ध मार्गाने ती प्रवाह करू लागली, कसा संभव आहे?
बाबा, माझ्या शब्दावरती तुमचा विश्वास नाही का?
आजपर्यंत स्वतःपेक्षा जास्त विश्वास बाळ तुझ्यावर ठेविला.
बाबा, आज मी तुमच्या समोर बोलते त्यातले शब्दाशब्द खरे.
जर काही हे शब्द सत्य आहेत तर घाबरण्याचं कारण काय होतं?
बाबा, त्याच्या पुढचा प्रसंग सांगायला मला भीती वाटते. आहा म्हणता क्षणी पाणी माझ्या डोकीपर्यंत येऊन पोचले बाबा.
मंदोदरी, पाण्याची पातळी किती वाढली असेल तरी भिण्याचं काय कारण होतं? याला कारण काय असेल तर तू पोहण्यास तरबेज आहेस, स्वतःचा जीव निश्चितच वाचवू शकला असतीस.
बाबा, मी पोहण्यात तरबेज नाही, पण मी पाण्यातून बाहेर येत असते वेळेला एकाएकी तिथं एका तरुणाचं आगमन झालं बाबा. त्या तरुणाला असं वाटलं की मी पाण्यामध्ये बुडते, आणि मला वाचविण्यासाठी त्या तरुणानं आपला हात माझ्या हाती दिला.
बाळ मंदोदरी क्रोध आला नाही याला कारण काय असेल तर आज विश्वाचा विचार केला असेल तर दुसऱ्यासाठी स्वतःचे प्राण अगं संकटात घालणारा युवक फारच कमी आहे. त्याचं नाव राहण्याचं वसतिस्थान सांग, त्याचे आभार मानायचे.
बाबा, त्याचे आभार तुम्ही जरूर माना, पण तिथं घडलं काय हे माहित आहे का तुम्हाला? त्या तरुणाचा स्पर्श मला झाला आणि मी माझं जीवन त्या तरुणाच्या चरणापाशी अर्पण केलं. बाबा.
बाळ काय म्हणाली? ज्या क्षणी त्याचा स्पर्श झाला तुझा रोमांच उठून गेला, मनाच्या ठाई प्रेम निर्माण झालं आणि स्वतःच प्रेम पुष्प त्याच्या चरणी अर्पण केलंस. मंदोदरी, काय कुमार तुझ्यासाठी पाहिले, पण प्रत्येकाला नकार देण्यासाठी तू तत्पर ठरलीस. मग कुणीच म्हटलं आता शुभाशा शीघ्र शुभ कार्याला वेळ दवडता उपयोगी नाही. जर का तुझ्या ठाई प्रेम निर्माण झाला असेल तर पण हे प्रेम लग्नाचं रूपांतर करायचंय. फक्त नाव सांग, राहण्याचं वसतिस्थान सांग.
बाबा, व्यक्ती कुणी सामान्य नव्हे. ज्यांचं वास्तव्य लंकादीपाच्या ठिकाणी तेच लंकाधीश रावण होय.
ज्याच्या पराक्रमाचा डंका आता त्रिखंडात गाजला जातोय त्याचा लंकाधिपाचा लंकाधीश रावण असणार तर म्हणतो या क्षणी आपल्याला जायचं लंकेपर्यंत.
चला चला लवकर चला चला.
शुभम भवतु.
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा.
हम्म. कोणी मनाची सद्भावना कल्याण
मुनिश्रेष्ठ हा मयासूर शतशः प्रणाम करतोय.
आशीर्वाद आहे तुलाही आशीर्वाद. पण मयासूर मला सांग रे, तुझा मुखचंद्रमा आणि मंदोदरीचा मुखचंद्रमा बरंच काही सांगून जातोय. काय काय आनंदाचा क्षण कसला
हा जो आनंदाचा क्षण आलाय आणि त्याच आनंदाच्या क्षणात जणू दुग्ध शर्करा योग की आपलं दर्शन केवळ या मयासुराला झालंय.
आणि निघालात कुठं? आ बोलण्याचा अर्थ नाही घरी आला.
माझ्या बाळाचं लग्न जुळविण्यासाठी पावलं उचलत असताना मुनिश्रेष्ठ आपलं दर्शन झालं नव्हे तर आपले आशीर्वाद केवळ आम्हाला प्राप्त झाले.
हम्म आनंदाची वार्ता आहे, कारण मनपसंतीचा स्वयंवर मुलीसाठी ठेविलास. स्वयंवराच्या ठिकाणी असणारे राज राजेश्वर युवक, त्याच्यातील एकही युवक हिला पसंत पडला नाही. आणि आज तू म्हणतोयस मंदोदरीचं लग्न ठरवण्यासाठी मी जातोय, म्हणजे भाग्याची गोष्ट आहे, तिला वर पसंत पडला. कोण कोण तो भाग्यवान?
मुनिश्रेष्ठ, त्याच्या चरणावर माझ्या मंदोदरीनं आपलं प्रेम पुष्प वाहिलंय.
हा हम्म
ज्याच्याशी लग्न जुळविण्यासाठी मी पावला उचलतोय, लंका दीपाचा राज्यकर्ता लंकाधिपती रावण, आणि याच्याशी माझ्या बाळाचं मला लग्न जुळवायचंय.
कोण कोण तो? हा हे मयासूर, आणि हे कसं शक्य आहे?
अशक्य काय?
लंकाधीश रावण जरी मंदोदरीला आवडला ना, तर सांप्रतच्या परिस्थितीनुसार लंकाधीश रावण बंदिवान आहे. तामलिंगपूरचा राज करणारा या सहस्रार्जुन यानं त्याला बंदिवान केलंय आणि आपल्या गायीच्या गोट्यात नेऊन बांधलंय.
आपल्या मुखातील शब्द सूर्य प्रकाशा एवढा सत्य आहे.
ब्रह्मवाक्य जनार्दना.
असं असं जर असेल माझ्या बाळाचा सुख तिच्या पदरात घालणं माझं कर्तव्य आहे. म्हणून या क्षणी.